नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत आठव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले सुनील टाकळे यांचा ॲडव्होकेट पैगंबर सय्यद युथ आयकॉन संघटनेच्या वतीने संविधानाचं प्रास्ताविक भेट देऊन सत्कार करण्यात आला. सुनील टाकळे यांच्या या यशाबद्दल ॲडव्होकेट पैगंबर सय्यद यांनी मनोगत व्यक्त केले. सत्कारमूर्ती सुनील टाकळे यांनी मनोगत व्यक्त केले.
आज गाव आमच्या युवकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. हा सत्काराचा एक उद्देश होता की येणाऱ्या काळामध्ये कुठलाही युवक असो, सुनील टाकळेचा बाबा एक इतिहास घडला पाहिजे की बघ तो मुलगा कसा झाला, संकटात संघर्षातून ज्यानं असं स्वतःचं साम्राज्य निर्माण केला. त्याच्यासोबत सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत की त्याच्याकडनं शिकण्यासारखी एक गोष्ट आहे, कितीही लढा, कितीही मागे जावा, फक्त हारायचं नाही. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत लढायचं सोडायचं नाही, असं सांगणारा एकमेव जर कोणी असेल तर ते सुनील टाकळेकडनं शिकण्यासारखं आहे. अशा या मित्राचा आज आम्ही युवकांच्या वतीनं सत्कार केला. त्याचा येणाऱ्या काळामध्ये त्याला आम्ही भारताचं संविधान देऊन सत्कार केला का, तर त्याला येणाऱ्या काळामध्ये या युवकांकडं भारत मातेच्या सेवेसाठी समर्पित असं त्यानं कार्य करावं व आलगी गावाचं नाव साता समुद्रापलीकडे न्यावं अशी अपेक्षा करून मी त्याला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
याप्रसंगी शरणप्पा माळगे, तंटामुक्त समिती अध्यक्ष हुसेनी कुमठे, मुस्तफा आहेरी, चीफ इंजिनियर भारतीय रेल्वे विजयकुमार चराटे, डॉक्टर अरविंद स्वामी, हब्बूसाब कुमठे, अमोक सिद्ध पुजारी, रमजान कुमठे, रफिक कुमठे, मलकारी पुजारी, पिंटू टाकळे, कुमार पुजारी, रवी पुजारी, सूर्यकांत कोळी, आकाश बगली, सिद्धाराम मदाळे व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.